पाचोरा तालुक्यातील दहिगाव संत येथील गावात सहा ठिकाणी घरफोडी झाल्याची घटना दिनांक तीस नोव्हेंबर रोजीच्या मध्यरात्री चार वाजेच्या सुमारास घडली असल्याची माहिती आज दिनांक एक डिसेंबर रोजी सकाळी दहा वाजता हाती आली आहे. पाचोरा तालुक्यातील दहिगाव संत येथे दिनांक तीस नोव्हेंबर रोजी पहाटे चार वाजेच्या सुमारास चोरट्यांनी गावातील बंद असलेली सहा घरे फोडून त्यातील सुमारे चार घरातून सोळा तोळे सोन्याची दागिने व तीन लाख दहा हजार रुपये रोख चोरून नेत घरातील चोरलेले सोन्याच्या रिकाम्या डब्या व काही कागदपत्रे नदी पलीकडील आंब्याच्या झाडाखाली फेकून देत पोबारा केला आहे. तर तीन ते चार गावात अशा चोरीच्या घटना याच परिसरात मध्यरात्री घडल्याचं उघडकीस येत असून शेजारीलच भातखेडे येथील सीसीटीव्ही कॅमेऱ्यात चार चोरटे हे दुचाकीने येऊन गावात फिरकताना दिसून येत आहेत. याबाबत दहिगाव संत येथील धरमसिंग पाटील, रमेश पाटील, प्रताप पाटील व विठ्ठल पाटील यांचे फिर्यादीवरून पाचोरा पोलीस स्टेशन येथे अज्ञात चोरट्यांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून चोरट्यांचा शोध पाचोरा पोलीस घेत आहेत. तर या घटनेने परिसरात भीतीचे वातावरण आले आहे. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.